चला तर मग आज संकष्टीचं काय केले ते बघूया. हे केलेले तळलेले मोदक. अं, प्रत्येक वेळी उकडीचे मोदक खाऊन कंटाळा येतो. मग म्हटलं आज तळलेले मोदक खाऊया. मग बायकोनं तळलेले छानपैकी मोदक केले. आता आपण मेनू बघूया आज काय काय आहे ते. कारण की भात, हे भात काय निघता निघता माझ्या हातून. हा भात निघालेला आहे. आणि हे आणि थोडा घ्यायचा आहे. हा आहे भात. आता बघूया आपण भाजीला काय केलेलं आहे. बघूया भाजी काय दाखवतात ते. ही आहे भाजी. ही आहे बटाटा आणि ढबू मिरची याचं वाटप घालून केलेली भाजी आहे. बटाटा आणि ढबू मिरची. आणि इकडं काय आहे भाजी बघूया. वाव, ही आहे चवळीची रसदार भाजी. भाजी म्हणा, आमटी म्हणा. आणि हा आहे आजचा मेनू. आता बघूया मोदक कसे कुरकुरीत झालेत ते बघूया. वाव, एकदम स्वीट आणि गोड झाल्यात, खुसखुशीत झाल्यात मोदक. तर अशा तऱ्हेने मला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट टाका. Thank you.